समर्पण असावं, भक्तीमध्ये प्रेम असावं, निष्कामता असावी, प्रेम असावं. पण ते प्रेम असं असावं, आपलं समर्पण नाही असं नाही, आपण देत नाही असं नाही, देतो. पण लंगडी गाय बामणाला आणि फाटक्या नोटा महाराजाला. <laughs> ते एका ठिकाणी कथा करायला गेलो, मला दक्षिणा म्हणून एका आजीने एका पाकिटामध्ये 100 रुपयाची नोट घालून दिली. डॉक्टर साहेब किती? 100 रुपयाची नोट दिली. वरून कडक दिसली, नवीन दिसली, बरं झालं. मला वाटलं आजीने 100 रुपये दिले आपल्याला. घरी गेलो, नोट काढून बघितली तर अर्धी 50 आणि अर्धी 100 चिटकवलेली. मी म्हणलं चला आजीने आपल्याला दिली, आता पीछे से आया और आगे आपण बी कुणाला तरी दिलीच पाहिजे ना. एक आमचा जुना मित्र भेटला फार वर्षानंतर आळंदीमध्ये. मग मी म्हणलं चला आपल्याला दिले, आपण दुसऱ्याला द्यावे. मी तशीच नोट घातली, पाकिटात टाकली, त्या आलेल्या गुरुबंधूंचा सत्कार केला आणि त्याच्या हातात पाकिट ठेवलं. रामकृष्ण हरी पुंडलिका वरदारी, त्याला दिलं. पण ते होता नेमकं ब्रह्मचारी संन्यासी. तो म्हणला महाराज अहो तुम्ही आमचा हे सत्कार करता, काय गरज आहे आम्हाला, हे हे आमच्याकडेच भरपूर आहे, पहिलंच जमा झालेलं, तुमची काय गरज आहे दक्षिणाची, कशाला कशाला, अहो राहू द्या म्हणलं बाबा तुम्हाला एवढे. मग त्याने खिशात हात घातला आणि मला 500ची नोट दिली. कितीची? 500ची नोट दिली. मला वाटलं चला जाऊ द्या, 100 गेले 500 आले. घरी आलो, खिशातून नोट काढून बघितलं तर तेही 3 ठिकाणी चिटकवलेली होती महाराज. आजीची तर 2 ठिकाणी, बाबाची 3 ठिकाणी चिटकवलेली होती. अरे द्यायचं तर चांगलं द्या, थोडं द्या, चांगलं द्या, कुणालाही द्या. असं म्हणणं नाही माझं की महाराजाला द्यावं, असं नाही विषय. देत राहा, देत राहा. अरे जेवढं 2 ओंजळीमध्ये मावतं ना तेवढंच आपलं आहे. पण ओंजळ भरून सांडून जात असेल तर द्यायला शिका. पण काय द्यायला शिका? धर्मासाठी जागे व्हा, देशासाठी जागे व्हा, आपल्या संस्कृतीसाठी जागे राहा. धर्मासाठी वेळ देत चला, संस्कृतीसाठी वेळ देत चला. समर्पण असावं, निष्कामता असावी. अरे आपण पूजा केली, पाठ केला, सत्यनारायण घातला, अन्नदान केलं, पण त्याच्या बदल्यामध्ये जर देवाला काही मागितलं, आणि मी असं म्हणतो मागायची काय गरज आहे, त्याला कळत नाही काय तुम्हाला काय लागतं ते. एक वाक्य खूप गोड आहे, देव कधी कधी तुमची परिस्थिती बदलत नाही. वाक्य ऐका नीट, देव कधी कधी तुमची परिस्थिती बदलत नाही का, त्याला तुमची मनस्थिती बदलवायची असते. आणि मनस्थिती बदलली की पुन्हा जीवन जगायला सोपं होतं. म्हणून देव काय देतो यापेक्षा आपल्याला गरज कशाची आहे हे विचार करा. आणि त्याला मागायची गरज नाही, त्याला कळतं तुम्हाला काय लागतं ते. अरे जर एखाद्या पक्ष्याचं पिलू जर जन्माला आलं तर त्याला चोचीमध्ये चारा पुरवणाराही तो. एका दगडामध्ये बेंडूक जन्म बाहेर निघलं, शिवाजी महाराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. काळा कबिन्न पाषाण फोडला, त्याच्यातून बेंडकाचं पिल्लू बाहेर पडलं. पण त्याला शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं, छत्रपतींच्या, की या काळ्या भल्या मोठ्या दगडामध्ये, पाषाणामध्ये या बेंडकाला जेवण कोण देत असेल.
अरे जर मुंगीच्या पायामध्ये घुंगरं बांधल्या जातील त्याचा आवाज सुद्धा तू जर ऐकू शकतो. भागवता रामायणामधले एक फार सुंदर दोहा आहे. बिनु पद चलही सुनही बिनु काना, बिनु
पद चलही सुनहु बिन काना,
बिनु पद चलही सुनही बिनु काना, बिनु पद
चलही सुनही बिनु काना,
कर बिन करम करही विधि नाना, कर बिन करम करही विधि नाना, बिनु पद चलही सुनही बिनु काना, बिनु पद चलही सुनही बिनु काना, बिनु पद चलही सुनही बिनु काना.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम जय जय.
बिनु पद चलई सुनई बिनु काना, कर बिन कर्म करही विधी नाना. अरे तो पायाशिवाय चालतो. ऐकताय ना तुम्ही का झोपले? हा ऐकताय, वा. बिनु पद चलही कोण? अरे तो पायाशिवाय चालतोय. सुनही बिनु काना, तो कानाशिवाय ऐकतोय. कर बिन कर्म, हाताशिवाय तो कर्म करू शकतो. करही विधी नाना, ते सगळं चालवतो तो कुठं? तिथं बसून चालवतो, तिथं बसून लक्ष ठेवतो. म्हणून त्याला मागायची गरज नाही, त्याला कळतं. अरे आईला कळतं की मुलाचं पोट भरलेलं आहे का ते उपवासी आहे, त्याला किती दूध पाजवायचं, हे आईला कळतं, सांगावं लागत नाही. तसं त्याला सांगावं लागत नाही तुम्हाला काय लागतं ते. पण जीवाचा स्वभाव आहे, सवय लागलेली आहे हात पसरायची, <laughs> हात पसरायची, भेटेल तिथं हात पसरायची. काही काही सवयी एवढ्या घातक असते दादा की त्या दुसऱ्याला पार परेशान करून टाकतात. ऐका ना, माझ्याकडे पहिलं गाडी नव्हती, आता लॉकडाऊनमध्ये विकून टाकली मी, कारण कामच नव्हतं ना काय. सफारी गाडी होती तर गाडीनं प्रवास करायचो, पण गाडी विकली आणि मग नंतर त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला एसटीनं जाण्याचा प्रसंग आला. सवयी सांगतो, सवयी. एकदा एसटीने प्रवास करीत होतो, एक माणूस पलीकडच्या बाकडावर बसलेला होता आणि मी असं इकडल्या खुर्चीवर बसलेलो बाकडावरती. त्याच्याकडे बघितलं का ते मला सारखं असं करायचा.
कसं करायचं? एक भुवई वरी करायचं माझ्याकडे बघून. त्यानं तसं केलं की मी म्हणायचं काय नाही काय नाही, चांगलं आहे बा. मला वाटायचं कोणतरी ओळखीचं आहे, कुठेतरी बघितलं त्याने. मी म्हणायचं नाही चांगलं आहे, चांगलं चाललंय आमचं सगळं. पुन्हा 5 मिनिटं झाले की पुन्हा असं करायचं. मी म्हणायचं काय नाही, चांगलं चाललंय, ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे. अर्ध्या तासाने एका ठिकाणी गाडी थांबली लघवीला, उतरलं खाली. मी म्हणलं बा लईच ओळखीचा बानोजीचं आहे, कुठला असेल नेमकं, त्याला भेटावं जाऊन. उतरलं आणि त्याला म्हणलं जय हरी. ते म्हणलं कोण तुम्ही? मी म्हणलं मग मला ओळखलं नाही? नाही म्हणलं अजिबात नाही. आणि मग इतके वेळ भुवई कशाला वरी करत होता रे? ते म्हणलं ती माझी सवय आहे. वा रे वा. बिन कर्म करही विधी नाना. तो पायाशिवाय चालतो, कानाशिवाय ऐकतो, तो हाताशिवाय कार्य करतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि रस्त्याने जर तुम्ही निघालात ना तर रस्त्याने जाताना असा विचार करा की मी एकटा नाही, माझ्यासोबत कोणीतरी चालतंय. चालू वाटे आम्ही तुझाची आधार. तुकोबारायचं प्रमाणे कुणाच्या आधाराने रस्त्याने चालतो आपण? आपण रानामध्ये काम करतो, कुणाच्या आधाराने करतो? अरे गवत वाढलेलं आहे, त्या गवतामध्ये काय हे आपल्याला माहीत नसतं. आपण रस्त्याने चालतो, कुणाच्या आधाराने चालतो आपण? हे त्याच्या आधाराने चालतो, तो सांभाळ करतो, त्याचं लक्ष आहे, त्याला माहीत आहे तुम्हाला काय लागतं ते. म्हणून
चाले हे शरीर कोणाचे असाते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते,
जय हो.
चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते.
राधे राधे
कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, हरी विना, चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाचे असते, चाले शरीर कोणाचे असते.
कुणाची
कोण आहे? निष्कामता असावी. दुसरा प्रश्न असा होता, या जगात असा कोण आहे की ज्याची एकाची भक्ती केल्यानंतर सगळ्यांची भक्ती होते? तुम्हाला जो आवडत असेल तो ईश्वर, त्याची भक्ती करा, फक्त त्याच्या बदल्यामध्ये दुसऱ्याची निंदा करू नका.